पुढच्या बातमीकडे. भाजपाचा राज ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न सुरू आहे. शिवाजी पार्क परिसरामध्ये भाजपाने फलकबाजी केली आहे. मनसेच्या हिंदी विरोधाला भाजपाने प्रत्युत्तर दिलं. ही नवे भाषेची सक्ती, महाराष्ट्राची भक्ती ही असा बॅनरवरती उल्लेख करण्यात आलेला आहे. हिंदी भाषा सक्तीवरून राजकारण तापलेलं दिसतंय. बॅनरबाजी करत राज ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. हिंदी भाषेविरोधात मनसे सर्वाधिक आक्रमक झाली होती. अभ्यासक्रमामध्ये हिंदी भाषा सक्तीवरून विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळाले. मात्र यामध्ये राज ठाकरेंची मनसे सर्वात जास्त आक्रमक झालेली पाहायला मिळाली. यावर आता भारतीय जनता पक्षाने पक्षाने जन शिवाजी पार्कमध्येच ही बॅनरबाजी केलेली पाहायला मिळते.
अभ्यासक्रमात हिंदी भाषा सक्तीवरून आपण पाहिलं तर या शासनाच्या आदेशाचं ते सर्व जे ते विरोधकांनी कडाडून विरोध केला होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरेंच्या पक्षाने त्याला सर्वात जास्त विरोध केला होता. मात्र आज आपण पाहिलं तर दादर या शिवाजी पार्क म्हणजेच राज ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थापासून काही अंतरावर एक बॅनर लावण्यात आलाय. तो भारतीय जनता पार्टीचा असा बॅनर आहे, त्यावर ही नवे भाषेची सक्ती ही तर महाराष्ट्राची भक्ती, भाषा तोडत नाही भाषा जोडते आणि साऱ्या देशांशी संवाद महाराष्ट्राचा देतो साथ असा जो आहे तो उल्लेख करण्यात आलाय. त्याचबरोबर महाराष्ट्राचं जे आहे ते विठ्ठल रुक्मिणीचं जे मंदिर आहे ते मंदिराची प्रतिकृती त्याचा एक छायाचित्र लावण्यात आलंय, विठ्ठल त्यावर दाखवण्यात आलाय आणि वारकरी त्याबरोबर लावण्यात आलेत. त्यामुळे हिंदी भाषेला जे तिसरी भाषा सक्ती करण्यावरून जे आहे ते राजकारण तापलेला पाहायला मिळालंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे संदीप देशपांडे आहेत त्यांनी हे मोहन भागवतांना एक पत्र लिहिलंय. या सगळ्या भाषेच्या राजकारणावरून त्यांना भेटायचं आहे, मात्र मला भेटता येईल का असाही त्यांनी प्रश्न केलाय. मात्र काल आपण पाहिलं तर Devendra Fadnavis यांनी नवीन शिक्षण धोरणानुसार हिंदी भाषा म्हणजे तीन भाषा या अनिवार्य आहेत म्हणून हिंदी भाषेचा जो आहे तो वापर केला जावा असं स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे आता राजकारणात या हिंदी भाषेवरून किती राजकारण करताय तापतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, किंवा शासन या अध्यादेशाचा फेरविचार करेल का किंवा मागे घेतील घेईल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.